नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गौरी गणपती विशेष बिना भाजणीची झटपट खुसखुशीत चकली बनवून दाखवणार आहे. मंडळी, बऱ्याच जणांना बिना भाजणीची झटपट चकली बनवता येतच नाही. एकतर ती फसते किंवा तळताना तिचे तुकडे होतात, जास्त तेल पिते किंवा लवकरात लवकर नरम पडते. या सर्व चुका टाळायच्या असतील तर ही चकलीची रेसिपी एकदा तरी नक्की बघा. चला तर मंडळी, अशी खुसखुशीत व कुरकुरीत चकली लगेच बनवायला घेऊ. तर मंडळी, चकली बनवताना सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चकलीचं मेजरमेंट. जे काही साहित्य लागणार आहे त्या साहित्याचं मेजरमेंट परफेक्ट असेल तर चकली अजिबात चुकत नाही. योग्य प्रमाणामध्ये सर्व मेजरमेंट असायला पाहिजे. त्यासाठी काय करायचं, घरात तुमचा कप नसेल तर एखादी वाटी सेट करून घ्या आणि त्याच वाटीने सर्व साहित्यांचं माप घ्यायचं आहे. आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे. पॅन चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी डाळवं घेत आहे, म्हणजेच की फुटाणे. याला भाजलेले फुटाणे सुद्धा बोलतात. आपल्याला ह्याला पुन्हा भाजून घ्यायचं आहे, कारण की ह्यांना हवा लागल्यामुळे हे नरम होतात. म्हणून आपल्याला गॅसला मंद आचेवर करून याला दोन ते तीन मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं आहे. म्हणजे थोडासा कुरकुरीतपणा आला की ह्याची पावडर चांगल्या प्रकारे बनते, म्हणून ह्याला भाजून घेणं फारच गरजेचं आहे. असं फुटाण्यांना दोन ते अडीच मिनिटापर्यंत भाजलं की मस्त याला खरपूसपणा येतो, म्हणून फुटाणे भाजून घेणं फारच महत्त्वाचं आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि या फुटाण्यांना काढून अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. फुटाण्यांना आपल्याला जास्त भाजून घ्यायचं नाही, त्याचा रंग वेगळा होऊ द्यायचा नाही, इतका आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता फुटाणे चांगल्या प्रकारे थंड झाले की याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एकदम बारीक आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. आता इथे मोठीशी परात घ्यायची आहे आणि ह्या परातीमध्ये आपल्याला अशी चाळणी ठेवायची आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला वाटून घेतलेली डाळीचं पावडर ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे फुटाण्याची पावडर ह्याच्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि ह्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्याने चकली तुटत नाही, पीठ हलकं फुल होतं आणि ह्याच्यामध्ये जे काही लहान लहान कणं असतील किंवा कचरा असेल तो बाजूला निघतो, म्हणजे पीठ आपल्याला एकदम फाईन वाटून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता मंडळी, ह्याच्यामधली बारीक बारीक कणं पाहू शकता, किती बारीक कणं आहे. अशा पद्धतीने आपल्याला फुटाण्याचे पीठ चाळून घ्यायचं आहे आणि एकदम हलकं फुल झालेलं आहे आणि एकदम फाईन पावडर झालेली आहे. व्यवस्थितपणे ह्याला भाजून घेतलं दोन मिनिटापर्यंत तर चांगल्या प्रकारे ह्याचे पीठ तयार होतं. आता मंडळी, ज्या वाटीने आपण फुटाणे मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला दोन वाटी तांदळाचं पीठ पाहिजे, ते सुद्धा आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. ही झाली एक वाटी, ही झाली दुसरी वाटी. तांदळाचं पीठ आपण रेडीमेड वापरत आहोत, तुम्ही वाटलं तर घरचं दळलेलं तांदळाचं पीठ सुद्धा वाटू शकता आणि त्याला सुद्धा आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे, कारण की ह्याच्यामध्ये सुद्धा बारीक बारीक कणं राहिलेले असतात किंवा कचरा राहिलेला असतो, तो सुद्धा वेगळा करायचा आहे. आणि पाहू शकता मंडळी, ह्याच्यामध्ये सुद्धा थोडासा कचरा आहे, हा सुद्धा कचरा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट सांगतो, त्याच पद्धतीने तुम्हाला चकलीसाठी साहित्य घ्यायचं आहे. आता अर्धी वाटी फुटाण्यासाठी आपल्याला दोन वाटी तांदळाचं पीठ लागलेलं आहे.
म्हणजे घरातली कोणतीही वाटी सेट करा किंवा ग्लासाने घेत असाल तर अर्ध्या ग्लाससाठी तुम्हाला दोन ग्लास तांदळाचं पीठ लागेल. आणि तुम्ही कपाने माप मोजायला गेलं की अर्धा कपसाठी दोन कप तुम्हाला तांदळाचं पीठ पाहिजे. आणि तुम्ही एक वाटी प्रमाणामध्ये हे घेत असाल तर एक वाटी फुटाण्याच्या पावडरसाठी चार वाट्या तुम्हाला तांदळाचं पीठ लागेल. हे परफेक्ट मेजरमेंट असेल तर तुमची रेसिपी अजिबात चुकणार नाही, इतकी गॅरंटी मी तुम्हाला देतो. आता ह्याच्यामध्ये काही फ्लेवरफुल मसाले वापरून ज्याच्याने चकली आणखीन खमंग होईल. सर्वात अगोदर इथे आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा हिंग वापरायचे आहे. रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा ते अर्धा चमचा हळद पावडर, तिखटपणासाठी एक चमचा लाल तिखट. इथे ओवा घ्यायचा आहे. ओवा हाताने आपल्याला असा मॅश करून घ्यायचा आहे. ओव्याबरोबर तुम्ही जिरे सुद्धा वापरू शकता किंवा जिरे पूड सुद्धा वापरू शकता. असं ओवा हाताने मॅश करून घेतलं की ओव्याचा फ्लेवर सर्व पिठामध्ये चांगल्या प्रकारे लागला जातो आणि चकलीचा फ्लेवर सुद्धा चांगला येतो. दोन चमचे सफेद तीळ किंवा तुम्ही काळे तीळ वापरले तरी चालेल. आता या सर्व जिन्नसांना पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊ शकता. तुम्ही वाटल्यास तर मसाल्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ह्याच्यामध्ये जिरे पूड टाकू शकता किंवा अख्खे जिरे टाकू शकता, धने पावडर टाकू शकता. तुम्हाला जे मसाले आवडतात, ज्यांचा फ्लेवर आवडतो ते मसाले तुम्ही वापरून चकली बनवू शकता. सर्व मसाले पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत. आता हे मसाले मिक्स झाले की ज्याच्याने चकलीची चव एकदम खमंग येते. आता चकलीमध्ये खुसखुशीतपणा आणायचा आहे, त्यासाठी मी इथे तेल नाही वापरणार ना तूप वापरणार. इथे मी बटर वापरणार आहे साठ ते सत्तर ग्राम. शंभर ग्रामचा तुकडा येतो मोठा, त्याच्यामधला आपल्याला साठ ते सत्तर ग्राम बटर वापरायचं आहे. तुम्ही तेल वापरत असाल तर ज्या वाटीने तुम्ही फुटाणे घेतले त्याच वाटीने तुम्हाला पाव वाटी तेल वापरायचं आहे आणि पाव वाटी तूप सुद्धा वापरायचं आहे. दोन्ही जिन्नसांपैकी कोणतेही वापरू शकता, म्हणजे तेल आणि तुपाऐवजी. आणि ह्या बटरला चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. तुम्हाला बटर मेल्ट करून घ्यायचं नाही, असंच वापरायचं आहे. आणि तूप सुद्धा तुम्हाला गरम करून घ्यायचं नाही, तूप सुद्धा रूम टेम्परेचर प्रमाणेच वापरायचं आहे. तेल मात्र तुम्हाला कडकडीत गरम करून घ्यावं लागेल आणि मगच वापरावं लागेल. आणि तुम्हाला माप कळत नसेल तेलाचं किती, बटरचं किती आणि तुपाचं किती, तर मी तुम्हाला अंदाजे माप कसं ओळखायचं ते सुद्धा सांगतो. रेसिपी पूर्ण पहा. रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटायला पाहिजे. तर मंडळी, बटर चांगल्या प्रकारे ह्या पिठामध्ये एकजीव झालेला आहे. असं चोळून चोळून एकजीव करायचं आहे. कणाकणामध्ये बटर चांगल्या प्रकारे एकजीव व्हायला पाहिजे. तुम्ही एकदा अशी बटरची चकली बनवून पहा, इतकी खुसखुशीत होते, तेल आणि तुपापेक्षा जास्त फरक आहे. आणि या गौरी गणपतीला नक्की तुम्ही ही रेसिपी बनवून पहा, खरंच तुम्हाला भरपूर आवडेल. आता तुम्हाला माप कळत नसेल बटर, तूप आणि तेलाचं, तर अंदाजे कसं ओळखायचं? असं पीठ घ्यायचं आहे आणि असं मूठ वळायची आहे. पाहू शकता अशी मूठ वळायला पाहिजे आणि सहज तुटायला पाहिजे. जास्त वेळ लागला तुटायला की समजून जायचं तूप, बटर, तेल जास्त पडलेलं आहे. असं एकदम परफेक्ट मूठ वळायला पाहिजे आणि सहज तुटायला पाहिजे. आणि जास्त तुम्ही तूप वापरलात किंवा बटर वापरलात किंवा तेल वापरलात तर चकली फसण्याची जास्त शक्यता असते. म्हणून योग्य प्रमाण या पिठामध्ये असायलाच पाहिजे, तरच चकली एकदम परफेक्ट येणार, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. तर मंडळी, अशा पद्धतीने बटर मस्तपैकी एकजीव झालेला आहे आणि असा खमंग वास दरवळत आहे. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला ना जास्त घट्ट ना जास्त सैल पीठ मळायचं आहे. मध्यम टाईपमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पाणी कसं पाहिजे आपल्याला, कोमट पाणी पाहिजे, म्हणजे जास्त गरम पण नाही आणि जास्त थंड पण नाही. हाताला सोसेल इतकं आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी वापरून पीठ मळून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता पीठ एकदम मस्त भुसभुशीत तयार झालेलं आहे. ना जास्त सैल आहे ना जास्त घट्ट आहे, पाहू शकता. आता या पिठाला आपल्याला झाकून ठेवायचं आहे, कोरडं पडू नये म्हणून झाकून ठेवायचं आहे. एक दहा मिनिटं तरी झाकून ठेवायचं आहे चांगल्या प्रकारे पीठ सेट होण्यासाठी. दहा ते बारा मिनिटं झाले झाकण काढायचं आहे आणि एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे, कारण की थोडंसं घट्टपणा येतो पीठ सेट करायला ठेवल्यानंतर आणि कोरडंसुद्धा पडतं, म्हणून थोडंसं मळून घेणं फारच गरजेचं आहे. जितका चांगल्या प्रकारे तुम्ही मळणार तितकं चकली एकदम चांगल्या निघणार. आता ह्या पिठामधलं थोडंसं पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि ह्याला झाकून ठेवायचं आहे. कधीही पीठ थोडंसं घेतलं की याला झाकून ठेवायचं आहे, कारण की हे कोरडं पडतं आणि कोरडं पडल्यावर चकली तुटण्याची जास्त चान्सेस असतात. तर मंडळी अशी एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटवर हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पीठ आपण साच्यामध्ये टाकत असाल तर प्रत्येक वेळी आपल्याला पिठाला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. मळल्याने काय होतं, पीठ आणखीन मऊ होतं आणि लवचिक होतं, मग चकल्या तुटत नाही. म्हणून मळून घेणं फारच गरजेचं आहे. लांबट करायचं आहे, थोडंसं लांबट रोल करून घ्यायचा आहे. आता या साच्यामध्ये म्हणजेच की या चकली मेकरमध्ये हे पीठ टाकायचं आहे. असं लांबट रोल बनवूनच टाकायचं आहे. थोडं थोडं पीठ टाकला तर चकल्या तुटण्याची जास्त चान्सेस आहे, म्हणून असं लांबट रोल घ्यायचा आहे आणि त्याला असं दाबायचं आहे आणि मग ढाकण लावायचं आहे. आतून थोडंसं तेल लावला किंवा नाही लावलं तरी काही फरक पडत नाही, कारण की आपण लांबट रोल तयार केलेला आहे आणि त्याच्याने चकल्या तुटणार अजिबात नाही. थोडं थोडं पीठ टाकल्याने चकल्या तुटतात आणि चांगल्या प्रकारे आपण मळून घेतलेलं आहे. अशी मोठीशी प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटवर आपल्याला चकली काढून घ्यायची आहे. तुम्ही चकली बनवण्यामध्ये एक्सपर्ट असाल तर तुम्ही परातीमध्येच एका बाजूला पीठ ठेवून त्या परातीमध्ये चकली काढलं तर काही हरकत नाही, कारण की चकली बनवण्यामध्ये परफेक्ट असेल तर त्यांना बरोबर जमते. असे शेवटची शेंडी निघते त्याला असं दाबून घ्यायचं आहे. तेलामध्ये सोडलं की हे सुटणार नाहीत आणि अख्खीच्या अख्खी चकली तुम्हाला भेटणार. मंडळी नऊ शिके असतात त्यांना थोडासा प्रॉब्लेम येतो, ती पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे चकली कशी काढून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता अजिबात चकली तुटत नाही, म्हणजे पीठ एकदम व्यवस्थितपणे तयार झालेलं आहे. अशी लहानशी प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला चकली काढायची आहे. जे नवीन नवीन चकल्या बनवतात त्यांना जमत नसेल तर ही मस्त आयडिया आहे. अशी मस्त गोलाकार चकली निघते आणि जितक्या साईजने प्लेट आहे तितक्या साईजने तुम्ही चकल्या काढू शकता आणि अजिबात तुटत सुद्धा नाही. पाहू शकता शेवटची शेंडी आपल्याला दाबून घ्यायची आहे, म्हणजे अगोदरच तुम्हाला सांगितलेलं आहे तेलामध्ये सुटत नाही. अशी मस्त चकली अगोदर बनवून घ्यायची आहे. जितक्या तुम्हाला बनवायच्या आहे चार किंवा पाच त्या बनवून घ्यायच्या आहे. आणि तळण्याची पद्धत सुद्धा तुम्हाला दाखवतो, जेणेकरून नवशिकांना सुद्धा मस्त तळता येईल. तर मंडळी इथे तेल आपल्याला मध्यम आचेवर मध्यम गरम पाहिजे, जास्त गरम तेल नको. आता काय करायचं, तुम्हाला एक सोपी पद्धत दाखवतो तेलामध्ये चकली सोडण्याची. या प्लेटवर जे आपण चकली काढलेली आहे ना, ती चकली अशी हातावर उलटून घ्यायची आहे. हे अशी उलटून घ्यायची आहे आणि मग तेलामध्ये अशी सोडायची आहे. एक एक करून अगोदर आपण तेलामध्ये सोडूया, नंतर मी तुम्हाला सांगतो करायचं काय. ही दुसरी चकली तेलामध्ये सोडली.
असं करून आपल्याला जितकं पॅनमध्ये बसतात तितक्या चकल्या सोडून घ्यायच्या आहेत. पॅनमध्ये चार चकल्या बसलेल्या आहेत. आता आपल्याला एकाच मिनिटा वाट पाहायची आहे. एका बाजूने चांगल्या प्रकारे तळेपर्यंत ह्याच्यामध्ये चमचा किंवा झारी चालवायचं नाही. काही वेळ झाल्यानंतर झारीने एक एक करून ही चकली उलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूनेही मस्त रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता मस्तपैकी चकल्याला रंग आलेला आहे. असा मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. अजिबात घाई करायची नाही आणि चकल्या चांगल्या प्रकारे कुरकुरीत सुद्धा झालेल्या आहेत. अशा पद्धतीने उरलेल्या पिठाच्या सर्व चकल्या बनवून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. अर्धी वाटी डाळवं आणि दोन वाट्या तांदळाच्या पिठाने डब्बा भरून प्रचंड प्रमाणात खुसखुशीत अजिबात तेल न पिणाऱ्या चकल्या तयार झाल्या आहेत. चुकून डब्बा जरी उघडा राहिला तरी सुद्धा अजिबात नरम न पडणाऱ्या ह्या चकल्या आहेत. पाहू शकता मंडळी, इतके काटेरी आणि सुंदर असा रंग आलेला आहे आणि इतक्या प्रमाणामध्ये खुसखुशीत झालेले आहेत. हे पहा, नक्की मी तुम्हाला सांगतो, जिभेवर ठेवताच विरघळतील इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली? ह्या गौरी गणपतीला ही रेसिपी नक्की बनवा, म्हणजे चकल्यांची रेसिपी नक्की बनवा आणि कशी वाटली तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.